हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं times of democracy T O D मराठीमध्ये. आपल्या हक्काचा माणूस आपल्यासोबत बसला आहे, ते म्हणजे नाना पाटेकर. नाना, खूप खूप स्वागत आहे तुमचं T O D मराठीमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
कमाल वाटलंय ट्रेलर, कमाल गाणे आहेत आणि सगळं कमाल चाललंय.
पाहिलं सिनेमा?
सिनेमा नाही बघितलाय, प्रीमियरसाठी चाललेली आहे, पण कमाल ट्रेलर आहे आणि तुमची एनर्जी अप्रतिम आहे.
ट्रेलर नाही, तू तू सिनेमा आता आता तुम्ही बघता.
बस प्रीमियरला बसणारच आहे तुमचा इंटरव्ह्यू झाला की. मला सांगा, इतक्या दिवसानंतर कमबॅक केलाय, ओले आले हिंदीमध्ये आलाय पण मराठीमध्ये ओले आले म्हणून आले आहेत. काय भावना आहेत सध्या चित्रपट रिलीज झालाय?
काही नाही ग, इतकी गोष्ट सुंदर आहे त्यामुळे ती लोकांना आवडणार. आणि ती करत असताना मी ह्या अशा पद्धतीची भूमिका कधी केली नव्हती. अतिशय वात्रटपणा जो सगळ्या चाललेला आहे तो, तर त्यामुळे ते करतानाही मजा आली. खूप काहीतरी अशा सिरियस वगैरे असतात तशा पद्धतीने. आता हा खरा त्याचा मुखवटा आहे की मुळात तो तसा आहे, वाह्यात वात्रट आहे, हे तुम्हाला सिनेमाच्या शेवटी कळेल. पण ते करताना फार मजा आली. आणि आमचा दिग्दर्शक आहे, आमचा जो मजिठिया प्रोड्युसर आहे, यांनी कुठलीही गोष्ट म्हणजे अशी कमी पडू नाही दिली. मराठी सिनेमा हा मला माहिती नाही बाकीच्या सिनेमांचा बजेट काय असतं, पण हा सिनेमा जवळ आठ ते दहा कोटीच्या याच्यामध्ये गेलेला आहे. तर त्यांनी कुठल्याही गोष्टीची अशी कमी आम्हाला पडू दिली नाही, वानवा नव्हती, सगळं अगदी छान. त्यामुळे चांगलं करता आलं. तुम्हाला लक्षात येईल कॅमेरा वर्क जे आहे ते किंवा अभिनयाच्या बाबतीत सगळेच, मग मकरंद आहे, सिद्धार्थ आहे, सायली आहे, सगळ्यांनी फार सुंदर कामं केली. आणि ती भट्टी जुळून येणं हे फार गरजेचं असतं. आणि मग ते तशा पद्धतीनं ते झाल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे तो आहे. आता प्रत्येक शो हाऊसफुल झालेले आहेत आणि तर त्यामुळे एक एक एकटा मी किंवा एकटा सिद्धार्थ, सायली किंवा मकरंद असं नाही, सगळ्यांनी मिळून ते अगदी छान झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता पाहिल्यानंतर लक्षात येईल. म्हणजे हा इंटरव्ह्यू तू बघितल्यानंतर केला असता तर जास्त गंमत आली असती.
कमाल. त्याच्यासाठी मी सेपरेट येणार आहे एकदा तुमच्याकडे नाम फाउंडेशन आणि बाकीच्या गोष्टींसाठी इंटरव्ह्यू करायला.
म्हणजे नाही, खरं
पण ना, सिद्धार्थ सोबतचं बॉन्डिंग आता आम्हाला दिसणार आहे. मल्हार सोबतचं बॉन्डिंग कसं आहे आणि सिद्धार्थ आणि मल्हारमध्ये काही साम्य आहेत का?
तेच नाती तीच नाती नाती तीच असतात ना सर. ते शेवटी काय वैयक्तिक आयुष्यातल्याच गोष्टी आम्ही आमच्या कॅमेरासमोर वापरत असतो. तेच नातं इथे जे मल्हार बरोबर, प्रसाद बरोबर आहे, ते इथे सिद्धार्थ बरोबर आहे. थोडंफार त्या कथेनुसार ते बदलत जातं, पण सरते शेवटी तेच आहे.
मी असं म्हणणार नाही की तुमचं खूप वय झालं वगैरे, कारण की एनर्जी तुमची अफाट आहे, कमाल आहे. पण उत्तराखंडमध्ये शूटिंग होतं, तिकडे तुम्ही काय फिटनेससाठी गेलाय किंवा तिकडे काय तुम्ही डाएट वगैरेचं लक्ष ठेवलंय? मला माहिती आहे तुम्ही छान चहा करून दिलाय सगळ्यांना, अजून काय काय केलंय?
जेवण अप्रतिम मी करतो, मी बाकीचं सगळं करतो, पण गंमत कशी आहे ना, तुम्हाला कामाची झिंग इतकी असते की तुम्हाला एरवी तुमचा तो फिटनेस वगैरे आहे तो आपोआप येतो तुम्ही त्याच्यात. आणि एक तर सकाळी उठल्यानंतर व्यायाम करायचा आणि जेवण सीमित ठेवायचं. आहार तुमचा जर सीमित असेल, उगाचच आपला अव्वाच्या सव्वा खात बसायचं, त्याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे ते त्यामुळे राहतं सगळं होतं. हा, thank you बाळा.
Thank you so much.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी times of democracy T O D Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.